आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरात मंदिराबाहेर स्त्री जातीचं अभ्रक सापडल्याची घटना समोर आली आहे. या अभ्रकाला स्थानिकांनी शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलंय. उल्हासनगरच्या कॅम्प 4 परिसरातील स्टेशन लगत असलेल्या अंबिका मंदिराबाहेर आज सकाळी 5:30 वाजताच्या सुमारास हे अभ्रक आढळून आलं. एका गोणीत हे अभ्रक मंदिराबाहेर ठेवण्यात आलं होतं. त्याच्या रडण्याचा आवाज ऐकून स्थानिकांनी तेथे जाऊन पाहिलं असता हे स्त्री जातीचं अभ्रक आढळून आलं. त्यानंतर स्थानिक समाजसेवक राकेश माने आणि संदीप डोंगरे यांनी अभ्रकाला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं. हे बाळ सुदृढ असून ते मंदिराबाहेर कोणी ठेवलं याचा तपास आता पोलिसांकडून केला जातोय.
आज सकाळी 5:30 वाजता आमचे राकेश माने यांनी मला 5:30 वाजता फोन केला होता की दादा, अशा अशा ठिकाणी एक बाळ आढळलं आहे. आणि राकेश माने यांना एका मुलीने फोन करून सांगितलेलं की दादा, अशा ठिकाणी एक बाळ दिसतंय, काय करायचं? राकेश मानेंनी क्षणाचा विलंब न लावता तिथे धाव घेतली. त्वरित मलाही फोन केला. मी तिथे 5 मिनटं, अगदी 5 मिनिटात पोहोचलो. त्यानंतर आम्ही पोलिसांना कळवलं आणि तसंच आम्ही सेंट्रल हॉस्पिटलला उपचारासाठी बाळाला घेऊन आलो. आज बाळाची प्रकृती व्यवस्थित आहे, सुदृढ आहे. 2 किलो 560 ग्रॅम एवढं त्या बाळाचं वजन आहे आणि स्त्री जातीचं अर्भक आहे आणि ते आता एकदम व्यवस्थित आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.